नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले ती मी शेतामध्ये, शेळ्यांचं चारा पाणी झालेला आहे आता. आणि आता आले मी शेंगा तोडायला. उडीदच्या शेंगा भरपूर अशा सुकलेल्या झाडावरती. आणि मध्ये 2-3 दिवस पाऊस असल्यामुळे शेंगा काही तोडता आल्या नाही. म्हटलं चला आता आज आपण शेंगा वगैरे तोडून घेऊ. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, शेंगा भरपूर अशा सुकलेल्या आहेत झाडावरती, पूर्ण सुकलेल्या आहेत असं समजा तुम्ही, कारण बिलकुल अशी कुठे हिरवी शेंग दिसत नाही आहे, पूर्ण काळ्या शेंगा झालेल्या आहेत बघा. आणि शेंगा खूप छान आहेत लागलेल्या मस्त, पण पाऊसमुळे थोडेसे हाल झालेत, तोडायला वेळ भेटत नाही आहे. आणि त्याच्यात बघा शेवगा लागवड केलेला आहे मी, शेवगा पण छान आहे. आणि समोर बघा खूप पाऊस उठलेला आहे, काही सेकंदात पाऊस सुरू होईल असं वाटतंय. मी तर आलेली आहे आता शेंगा तोडायला, पण पाऊस काम करू देईल तेव्हा खरं आता. तर 7-8 दिवसापासून आमच्याकडे पाऊस सुरू आहे आणि पाऊसमुळे काही शेंगा वगैरे तोडता येत नाही. आणि बघा बिट्टू, बिट्टू, तर मी इकडे आलेली शेंगा तोडायला आणि बिट्टूसुद्धा माझ्यासोबतच फिरतोय. बिट्टू चल, तर तो सुद्धा माझ्यासोबतच फिरतोय. आणि पाऊस भरपूर जमा झालेला आहे, त्याच्यामुळे शेंगा तोडायला थोडा वेळ लागतोय, कारण उडीदच्या शेंगा तोडायला खूप वेळ लागतो. आणि आता काय जास्त शेंगा निघणार नाहीत, हा एकच तोडा होईल आता. आणि दुसऱ्या तोड्याला कुठे कुठेच राहतील, जास्त काही राहणार नाही. 2-4 शेंगा आहेत की ते हिरव्या बाकी आहेत अजून. आणि काही झाडांवर तर पूर्ण काळपट शेंगा झालेल्या आहेत. तर आजचं असं आहे नियोजन शेंगांचं.
तर खूप वेळ लागतो शेंगा तोडायला. अशा पॅक पकडाव्या लागतात त्या. जर आपण थोड्या सैल सोडल्या तर ते शेंगा फुटून जातात आणि कुठे कुठे दाणे उडतात त्याचे, त्याच्यामुळे त्यांना खूप वेळ लागतो. आणि आज मी एकटीच आलेली आहे. दिनेशचे पप्पा गेलेले आहेत आता व्हिजिटला अमळनेरला, कारण तिथं पण शेवगा शेती आहे आणि ते शेवगा शेतीला व्हिजिट द्यायला गेलेले आहेत. तर बघा, अशा प्रकारे मी शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आणि अजून बाकीच्या राहिलेल्या आहेत आणि त्याच्यात चवळीची शेंग मिक्स आहे, बघू शकता. कुठे कुठे मी चवळीची पण शेंग लागवड केलेली आहे, तर तीसुद्धा मग उडीदच्या शेंगमध्ये तोडून घेतलेली आहे. तर आता असा एवढा उडीद तोडलेला आहे मी आता. त्याला असं घरातच पसरून ठेवलेलं आहे, कारण बाहेर पावसाचं वातावरण होतं आणि बाहेर काही टाकायला वेळ राहत नाही, त्याच्यामुळे मग मी आता घरातच असा पसरून दिलेला आहे. आणि अजून 2-3 दिवस जाईल शेंगा तोडायला. आणि आता मी शेळ्या चारायला जाते आता, कारण 4:30 वाजलेले आहेत आणि आता शेळ्यांची ड्युटी सुरू आहे आता. तर आता संध्याकाळच्या वाजलेले आहेत, 4:30 वाजलेले आहेत आणि आता बघा 4:30 वाजता शेळ्या सोडल्या मी आता. शेंगा वगैरे तोडल्या, शेंगा तोडल्या आणि टाईम झाला शेळींचा. तर मग आता मी संध्याकाळी सोडल्या त्यांना. शेळ्या मस्त चरतायत त्या आता. ते बघा माझ्या पाठीमागे. किती खाली गेल्या तिकडे चरायला त्या. पण भरपूर ऊन आहे, 4:30 वाजले तरी बघू शकता तुम्ही, भरपूर ऊन आहे आणि हवा पण खूप जोरात आहे.
आणि सकाळी मी थोडंसंच सोडलेलं होतं एखादी तास आणि नंतर दुपारी मी त्यांना सुळबाबूचा पाला बांधून दिला होता. आणि आता म्हटलं चला थोडंसं अजून एखादी तास त्यांना मोकळं सोडू. मोकळं सोडल्यामुळे काय की त्यांना जो पाला आवडतो तो पाला खातात ते. आणि बघा, चमेलीचा पालासुद्धा भरपूर खातायत ते. चमेलीचा पाला आवडता पाला आहे त्यांचा. बघा, सोन्या बसा उडी मारतोय आणि बाकीच्या चालल्या पुढे. आणि समोर बघू शकता तुम्ही किती काळोख तयार झालेला आहे. पूर्ण ढग असं जमा झालेलं आहे. असं वाटतं किती पाऊस येईल आणि किती नाही. आणि खाली बघा किती ऊन आहे. पण पाऊस सांगितलेला आहे. पूर्ण बघा, पूर्ण ढग असा काळा झालेला आहे. आणि बघा, या बाकीच्या शेळ्या फक्त पुढे पुढे पळत आहेत. चारा कमी खायचा आणि पुढे पुढे चालत आहे फक्त, कारण त्यांना काही जास्त भूक लागली नाही आहे. कारण आज त्यांना भरपूर दुपारच्या वेळेस चारा टाकलेला होता मी, त्याच्यामुळे त्यांना काही भूक नाही आहे, म्हणून ते सगळे कुठे कुठे पळत आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.